तर चालू आहे आता सुमित्राचं बनवणं आता.
दुसरे पुन्हा काम आयलंय.
हे भाजून मसाला लागते, मुंगाचे खात नाही का? जेवला डाळ वाटली तर मी आलो. कवा घातले बा हे? हा हा तेव्हा बाया म्हणताय. तेव्हा आता बाया आले बा भावांनो आता. हा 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 तनवाल्या पाहिले घेतो बा आता.
राहू दे मला आता वड्या बनवून टाकतो म्हणलं. झालं नाही
का चाललं बा तू?
वड्या बनवता मुंगाच्या.
हा जबरदस्त लागते मुंगाच्या वड्या.
हो हो वाटणं हाय तिकडे वाटायचं थोडंसं, हे कडक येते ना म्हणून आता घालून घेतो म्हणलं वड्या एवढ्या, मग पुन्हा वाटून पुन्हा घालतो.
झालं वाट ना? अरे हो तिकडे थोडंसं वाटते. हो म्हणजे ह्या वाटून आत्ता वाटल्या, आता याच्या कडक येते म्हणून वड्या बनवत आहे नाही, थोडंसं पुन्हा आहे तिकडं.
हो हो हो
तिकडे सुद्धा आहे भावानं, हे बघा तिकडं वाटायचंच आहे, ते वाटते पुन्हा.
वाटायला वेळ लागते ना.
आणि मग पुन्हा सुमित्रा वड्या बनवते. आता चालू आहे आता सुमित्राचं. कसं आहे भेट मित्रांनो, मी गेलतो तालुक्याच्या गावले, म्हणजे मग काही कामं होते तालुक्याच्या गावले, लई कामं होते आता असे तसे कानाचे काम होते आणि पुन्हा आपलं आधार कार्ड अपडेट करायचंही होतं. आता तब्येत खराब असल्यामुळे तेवढ्या मला मन नाही लागलं व्हिडिओ काढण्याचं. तर ते म्हणलं काय काढतं म्हणलं, म्हणजे आता घरी आल्या आल्या आता दिसली सुमित्रा आहे वड्या बनवत.
हो
सुमित्राच्या चॅनलसाठी शॉर्ट व्हिडिओ काढले होते, वाटलं एक आपल्या या चॅनलसाठी एक मोठा व्हिडिओ काढा म्हणलं, म्हणून हे थोडक्यात व्हिडिओ काढण्याचा हा एक प्रयत्न चालू आहे. आता आल्या आल्या आता पाणगीन प्यावंच आहे, आता तानगीन लागूनच आहे. अंदो पाणी हां नाही मीच पेतो की पाणी तो चालते आपलं का मीच पेतो.
हो आणतो लवकर चालेल तुम्ही. हो लव तुम्ही लवकर चाले पण.
हे आता कसं ते त्या झालं काम पटकन. सकाळपासून गेलो ना, कसं आहे भावानं सकाळपासून गेलतो ना, त्यामुळे नंबर मग लवकरच लागला.
हो
हां तसं दोन पोरं होते, पोरं कोणाच्या तरी हिंदी यातले हिंदी वाढवण्याचे पोरं, तर समोर नंबर पहिला होता.
हो हां
पोरं बाळा म्हणलं जाऊ दे म्हणलं पहिले त्या म्हणलं, मग त्याच्यात पहिलं घेतलं. मग ते झाल्यावर मग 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 काम झालं मग आधार कार्डाचं. मग वणीमध्ये जाऊन मग आपलं कामाचं का कान तपासून बसणं असं तसं झालं मग आपलं.
हो
आणि मग लवकर नंबर लागला ना, त्याच्या पहिले मी पुन्हा नंबर दिला होता त्याचा त्या दवाखान्यामध्ये, त्यामुळे लवकर नंबर लागला, लवकर नाव घेतलं, पटकन झालं आपलं उन्हाळ्यामध्ये. आता उन्हाळ्या दिवसानं भावांना पटकन घराकडे यायला लागते, तर भक्कम ऊन आहे आता वातावरणामध्ये. आता सुमित्रा आता मस्तपैकी वड्याची भाजी बनवते. अरे मग झाय मग जोर मग का वड्याची भाजी आज जोर आहे मग.
हो
<laughs> मस्त लागते भावांना वड्याची भाजी.
हो हो
तुम्हाला आवडते का सांगा ही वड्याची भाजी, मुंगाच्या वड्याची भाजी. आता चालू आहे आता सुमित्राचं बनवणं, आता बनवते आता सुमित्रा आता जबरदस्त वडे आता.
मुगाची डाळ करून ठेवली होती, तर आता म्हणलं घरी यावं तर आता वड्यात घालावं म्हणलं, म्हणून आता वड्या घाला लागली.
हां असं. हां हां
वाटली आहे आता.
अरे बाबा बकऱ्या काय गेलता वाटे नाही?
हो, डाळ वाटली, येतं सुद्धा आहे वाटाची पुन्हा आहे डाळ.
हम्म. हो. हम्म.
तर म्हणून आता म्हणलं हे एवढी सुकून जाते म्हणलं डाळ, मग टाकून द्यावं म्हणलं, लवकर वारून जाते.
हो ना. हम्म. बरं आहे ना, मस्तच भाजी बनते आज मुंगाच्या वड्याची भाजी.
हो
पुन्हा हे आहे का?
हो, वाटाचे आहे.
हे वाटते हे वाटायचे पुन्हा.
हो,
म्हणजे आता मग आता काहून घालताय?
हे कडक येते म्हणजे लवकर वारून जाते बा.
हां,
तेवढी वाटली का पुन्हा टाकल्या, आता एवढी वाट.
आता हे वाली वाटायची आहे.
हो.
मग हे हे चोकते म्हणून चालू आहे आत्ता वडे घालणं नाही जमते ना मग, काही वाईट नाही.
हम्म, हम्म, हम्म.
मग आज संध्याकाळी होईल हवाची हो मग मस्त वड्याची भाजी, जबरदस्त भाजी आज हो का?
हो हो
हम्म. चांगली मजा आहे भाजी खाऊ खाऊ.
हो ना.
हम्म. मला माहीत नाही ना, मी गेलतो तालुक्याच्या गावले भावांना, तर आत्ता आलो मी तालुक्याच्या गावून, कानाच्या कामासाठी गेलतो. आणि पुन्हा आधार कार्ड एक पुन्हा काम होतं थोडंसं, दोन काम होते.
आता रानायचं लई सारी कामं आहे, मग काही वेळ भेटत नाही घालाले, म्हणून म्हणलं आता टाकून द्यावं म्हणलं.
हम्म. हो ना हो ना, भेटत नाही मग वेळ.
हो, आता आम्हाला कसं आहे खेड्यावरच्या लोकायले वेळ फार काम करावं लागते.
संधी साधा लागते, जेव्हा संधी सापडली सापडली तेव्हा ते थोडंसं काम करून टाकायला लागते कोणतं सवड भेटल्याबरोबर.
हो, म्हणून आता आज बनवून घ्या म्हणलं वड्या, मग दुसरी पुन्हा काम आहे लई.
हम्म. हे भाजून मस्त लागते हो का?
हो हो
भाजून मस्त तव्यावर टाकून भाजून टाकायची, मस्त लागते खायला का? आणि मीठ लावलं आणि मीठ लावलं तर पुन्हा पुन्हा चांगलं लागते मीठ लावून.
हो ना, चांगलं लागते, चांगलं लागते चव.
आम्ही लहानपणी खाऊ मस्त असे भाजून, असे खाऊ डाय असे मस्त लागते हे मुगाचे खाले डायरेक्ट, जबरदस्त लागते. खात नाही बापू मुगाचे खात नाही का? जेवला का? केव्हा आणले होते बकऱ्या तू ना? का मी आत्ता आलो ना.
हां, आता तपन झालं ना, तपनानं काही बकऱ्या सरत नाही, म्हणून लवकर न्या लागते, लवकर आणा लागते.
हम्म. हो ना हां हो ना. जबरदस्त आज भावांनो मुंगाच्या वड्या बनते आमच्या घरी. समुद्रात.
झालं का जेवण खाऊन भावा बहिणीने तुमचं?
हम्म. आणि कोणा कोणाला मुंगाच्या वड्या अशा आवडते सांगा बरं भावांनो. आता आता हे डाळ पुन्हा वाटायची आहे भावांनो, तुम्हाला दाखवतो पाहते. आत्तापर्यंत सुमित्रानं हे बघा, हे हे बघा येतं डाळ वाटली. हे बघा या पाट्यावर डाळ वाटली. तर मी आलो वणीहून आलो, तालुक्याच्या गावी गेलो मी, होती वाटत सुमित्रा, तर शर्ट व्हिडिओ काढली होती सुमित्राच्या चॅनलसाठी. आणि हे मुंग आणि पाणी मुंग भिजू घातले ना, कवा घातले ते सकाळी तू ना, कवा घातले बा हे?
व्हिडिओ घेत आहे, तेव्हा वड्या टाकताना व्हिडिओ घेत आहे.
हा हा तेव्हा बाया म्हणताय. हे बा आता बाया आले बा भावांनो आता.
नाही.
हा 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 तनवाल्या पाहिले घेतो बा आता.
हा. राहू दे मला आता वड्यात बनवून टाकतो म्हणलं. झालं नाही
हो
उद्या येतो बाय. हो बनवतो इकडे आहे बनवायच्या.
चालू आहे आता. बाया का म्हणते, काऊन नाही आली म्हणते का कामाले?
हो
हां, काऊन नाही गेली तू?
आता उशीर झाला म्हणलं राहू दे म्हणलं, आता तुम्ही गेले होते.
उशीर झाला का हे होतं बनवायचं.
हे बनवतो म्हणलं, कारण तर उठाले उशीर झाला, रात्री भजन होतं ना आपल्या घरी.
हां हो, रात्री भावानं भजन होतं, लाईव्ह केलं होतं आपण याच चॅनलवर आपल्या लाईव्ह केलं होतं पाय, sumitra mohitkar चॅनलवर.
म्हणून आता म्हणलं राहू दे म्हणलं आता, म्हणलं राहू दे म्हणलं आता उद्याच जातो म्हणलं.
हां लाईव्ह केलं होतं आपण रात्री अकरा वाजता, सव्वा अकरा साडे अकरा वाजेपर्यंत होतं लाईव्ह.
त्या बाया म्हणते एका बाईचं राहिलं म्हणते निंदन.
राहिलं का?
हो तर आली का नाही म्हणते.
हां, आता कामं असते.
हो आता काम घरचे काम राहते, घरचे काम राहते, आता राहू द्या म्हणलं अजून म्हणलं आता
मग वड्या मी पुन्हा घरी नव्हतो ना, घरी जायला पुन्हा कोण नव्हतं काय कामं धामं. आमचे पुन्हा भजन असल्यामुळे वेळ लागला आम्हाला उठाले.
आता मग <laughs>
बनते आता मस्तपैकी आता भावांनो आता.
त्या सोबतीनीच आहे आपल्या, तर आली का नाही म्हणते.
काही वाटत नाही की काही एक दिवस नाही गेलं तर का बिघडतं माय.
हो
आता कामं असते ना, आणि सरण दिवस कामं धामं निसते तुये तेच कामं तेच कामं, त्यामुळे असे कामं राहून जाते, कोणतं बनवणं होत नाही असं का.
हम्म. हो
मग हे लागते ना पावसाळ्यामध्ये, याची भाजी मस्त बनते का, आत्ताही बनते, पावसाळ्यात बनते.
हो हो ना,
भाजीची सोय पाहा लागते ना, नुसतं पोटाची सोय का फायदा, तोंडी लावायला लागत नाही का भाजी.
हो लागते नाही का.
मग नुसतं का पोळ्या भाकरी <laughs> पोळ्या भाकरीनं भातच खायचा का, थोडीशी भाजी लागते तोंडी लावायला, तेव्हा थोडी येते चव. पाच जा भाऊ ना आमचे व्हिडिओ गावकडले लाईक करा, कमेंट करा व्हिडिओ आमच्या, आणि चॅनलले सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन दाबून ठेवा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.